नमस्कार मित्रांनो, कसे आहात? विपाच्या माजघरमध्ये आपलं स्वागत आहे. मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी विपा आज बनवणार आहे बीटरूट कटलेट. बीटरूट कटलेट हे एकदम सोपं आहे बनवायला आणि पटकनही बनवून होतं आणि हेल्थसाठी तर खूप उपयोगी आहे. आपण सहसा बीट खात नाही, त्याच्यामुळे हे कटलेट बनवून खाल्लं की एकदम मस्त होतं. तर मी ह्याच्यासाठी घेतलेले आहेत तीन बीटरूट आणि बाइंडिंगसाठी आपण बटाटा पण घेऊ शकतो, पण मी रताळी घेतलेली आहेत. तर आपल्याला ह्याला पन्नास टक्के आधी शिजवून घ्यायचं आहे. मी कुकरमध्ये शिजवून घेते, तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. कुकरमध्ये दोन ते तीन शिट्टीच घ्यायची, ओव्हर कुकही आपण ह्याला करायचं नाही आहे. मी आता ह्याला दोन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत माझ्या कुकरच्या अंदाजानुसार. तर हे शिजवून झालेलं आहे. शिजून झालं की आपण ह्याला आता सोलून घेणार आहोत. त्याचे सालं काढून घ्यायची आहेत. हे पूर्ण शिजलेलं नाहीये, फक्त पन्नास टक्के मी ह्याला शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीत ह्याला शिजवून घ्यायचं आहे. पूर्ण असं मऊसूद पण नाही झालं पाहिजे ते. रताळी आणि बीट दोन्ही मी शिजवून घेतलेलं आहे एकाच ह्याच्यात. रताळी थोडीशी जास्ती शिजली जातात, पण काही प्रॉब्लेम नाही, दोन्ही एकत्र शिजायला घालायचं. आता आपण ह्याला सोलून झालं की खिसून घेणार आहोत. सगळ्या गोष्टी आपल्याला खिसून घ्यायच्या आहेत. आपण जे रताळी घेतले ते आणि बीटरूट दोन्ही गोष्टी आपल्याला खिसून घ्यायच्या आहेत. बघा, अशा पद्धतीत खिसून घ्यायचं. खिसून घेतल्यामुळे काय होतं, ते सगळं एकजीव होतं आणि आपल्याला चांगले शेप पण देता येतो. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आपण मस्त खिसून घ्यायच्या आहेत. रताळी थोडीशी जास्ती शिजलेली असतात, त्याच्यामध्ये पटकन खिसून होतात. बीटला थोडासा टाइम लागतो, पण काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीत सगळं आपल्याला खिसूनच घ्यायचं आहे. बघा, हे असं खिसून झालेलं आहे आपले बीटरूट सगळे. तर आपण त्याच्यामध्ये रताळी मिक्स करूयात. रताळी आपण घालतोय, तुम्ही बटाटा घालायचा असेल तरी बटाटा सुद्धा घालू शकता, पण आपण हेल्दी बनवतो आहे म्हणून मी त्याच्यामध्ये रताळी टाकलेली आहे. बाइंडिंगसाठी आपल्याला घालायचं आहे हे.
जेवढी दोन रताळी घेतली होती ती मी सगळी आता ह्याच्यामध्ये टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि तिखट टाकायचं आहे. एवढ्याच गोष्टी ह्याला लागतात, पण टेस्टला तर एवढं सुंदर लागतं की मी तुम्ही ट्राय केल्याशिवाय तुम्हाला ते कळणार नाही. मी थोडासा गरम मसाला टाकते टेस्टसाठी, हा ऑप्शनल आहे. तुमच्याकडे चाट मसाला असेल तर तोही जरूर तुम्ही टाकून बघा. लहान मुलांना तर फार आवडेल चाट मसाला टाकल्यावरती. आता आपल्याला सगळं हे एकजीव करून घ्यायचं आहे. बघा आता सगळं हे मिक्स झालेलं आहे आपलं, पण त्याला आपल्याला आवडीनुसार शेप देऊ शकतो. शेपचं काही बंधन नाही. स्टार शेप द्या, गोल टिक्कीसारखं करा. बघा मी हे गोल टिक्कीसारखं केलेलं आहे. आपल्याला हवे तसे आपण शेप देऊ शकतो त्याला. <clears throat> तर मी वेगळा शेप थोडासा ट्राय करते, बघू मला जमतंय का. तर मी हार्ट शेप थोडासा आता ट्राय करणार आहे, मला जमतोय का सांगा. वाटतोय ना थोडासा हार्ट शेप सारखा. तुम्हाला हवे तसे तुम्ही शेप देऊ शकता. लहान मुलांना आवडते तसे आपण शेप ट्राय करायचे, म्हणजे ते लोक आवडीने खातात. मग आता माझी सगळ्या टिक्क्या बनवून झालेल्या आहेत. तर आपल्या टिक्क्यांना शेप देऊन झाला की आपण थोडासा मी रवा घेतलेला आहे कोट करायला. आपण माशाला कसं करतो तसंच आपण करायचं आहे, अगदी सेम तसंच. वरतून खालून थोडासा रवा लावायचा आणि पॅनमध्ये आपण त्याला भाजून घेतल्यासारखं भाजून घेणार आहे. पूर्ण डीप फ्राय नाही करायचं आहे तेलामध्ये, नाहीतर मग तो हेल्दी नाही राहणार. थोडंसं शॅलो फ्राय फ्राय करायचं. मी तूप घेतलं आहे, तुम्ही तेलही घेऊ शकता, बटरही घेऊ शकता, ऑप्शनल आहे ते. तर आपण ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं दोन्ही साईडनी, एकदम क्रिस्पी आणि छान होतं. लो फ्लेमवरच भाजायचं, हाय फ्लेम फ्लेमवर भाजलं तर ते थोडंसं करपू शकतं, आतनं पूर्ण गरम होत नाही. लो फ्लेमवर केलं ना की ते एकदम क्रिस्पी होतं, खाल खालून वरून दोन्ही साईडनी लो फ्लेमवरच आपण भाजायचं आहे. तूप घालायचं, बटर घालायचं, काहीही घालू शकता. एकदम हलकं फुलकं होतं की आपण हवं तेवढं खाऊ शकतो. हेल्दी असल्यामुळे काही मनात शंका आणायची नाही, पोटभर खायचं. बघा अशा पद्धतीत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत, हलक्या हाताने भाजून घ्यायचे.
जेणेकरून त्याचा शेप बिघडू नये. दिसायला ते एकदम माशासारखं टेम्पटिंग दिसतं. तर हे आपलं रेडी झालेलं आहे. मी हे काढून घेते. बघा, हे हार्ट शेपवालं आहे, मी ते काढून घेते. कसं झालं आहे नक्की सांगा मला. <clears throat> असं सुद्धा खायला इतकं मस्त लागतं टिक्की की गरम गरमच आम्ही चार पाच फस्तळ केल्या होत्या टिक्क्या. तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता, मेयोनीजबरोबर खाऊ शकता. पण आता इथं आम्ही फॅन्सी पद्धतीत थोडंसं खातोय. मी इथं दही घेतलेलं आहे, म्हणजे चाट बनवू म्हणू शकतो तुम्ही थोडक्यात ह्याला. मी चाट पद्धतीत ह्याला बनवले. चाट बनवून खाल्लं ना आपण की आतमध्ये ही बीटरूट टिक्की आहे का कोणती टिक्की आहे हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. इथं मी कांदा, थोडंसं चाट मसाला, तिखट मीठ टाकलेलं आहे, थोडीशी शेव टाकलेली आहे. माझं चाट, हेल्दी चाट इथं रेडी झालेला आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करा. चाटमध्ये तर इतकं अप्रतिम लागतं, तुम्ही खातच राहसाल. नक्की ही बीटरूट टिक्की तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा कशी होती आपला हेल्दी चाट किंवा बीटरूट टिक्की. रेडी झालेलं आहे आपलं चाट. रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.